आश्चर्य नवलकी चमत्कार. युद्धातून पृष्ठभाग दाखविला खरा, पण हा चमत्कार वा, समाधान वाटलं. 33 कोटी देवतांचे अधिपती आज माझ्या नेत्रासमोर आपला मान सन्मान घेऊन हठोत्कच पुत्र मेघवर्ण नतमस्तक होतोय.
कल्याण होईल तुझा मी शुभ चिंतितोय.
वा, कारण तुमच्या मुखातील बोल ऐकले, मन आमचं तृप्त झालं.
बऱ्याच कालावधीनंतर मानव प्राण्याशी माझी गाठ पडली. हे मानव बऱ्याच कालावधीनं आमच्यासमोर आता उभे राहत आहे आणि हे असे नवीन चेहरे, आणि हा तर चेहरा केव्हाच माझ्या डोळ्यासमोर आला नाही आणि आज आमच्यासमोर उभा आहे कंदी गदा घेऊन या पांडवांच्या याज्ञिक अश्वतेच्या मुक्ततेसाठी आमच्यासमोर उभा आहे.
हो
आम्हाला धन्यता वाटली. काय हो, नाव काय म्हणाला?
हा, मेघवर्ण.
मेघवर्ण. एवढं मोठं नाव ठेवण्याचं कारण?
आता ज्या आई बापानं नाव माझं ठेवलंय त्यांना माहीत, मला कसं माहीत?
हा हा, आलं माझ्या लक्षात. काय मूल जर उन्मत्त असेल तर आईचा दोष, मूल जर मूर्ख असेल तर तो बापाचा दोष, मूल त्याला जर व्यंग असेल तर तो त्याच्या वंशाचा दोष, आणि मूल जर दरिद्री असेल तर तो त्याच्या कर्माचा दोष. आता तुमचे काय दोष घेऊन तुम्ही समोर आला हे मला कसं
आता हे मला कसं माहिती? जन्माला घालच्या वेळी बीजारोपण ज्या बापानं केलं त्याला माहिती.
हो, बापानं बीजारोपण केलं.
हे उगवलं रोपट.
हा, सुंदर अशीच रोपटी उगवत राहू दे आणि ती फुलत राहू दे, कोमेजलेली आम्हाला पाहायची नाही.
आणि ही कॉमेंटच्या उपयोगाची नाही म्हणून तुमच्यासारखी माणसं आम्हाला.
माणसं नाही, माणसं नाही, देव देव.
देव देव देव.
कारण मी इथं गाव आहे, मी मिटवण्यासाठी आलो नाही, वाढवण्यासाठी आलो नाही, तुम्हाला समजावण्यासाठी आलोय.
हा? हा. समजावण्यासाठी.
काय रे, आता तू बोलता बोलता बोलून गेलास, घटोत्कच पुत्र मेघवर्ण.
हा?
आम्ही नाव तुमचं ऐकलंय, बापानं तुमचं बीजारोपण केलं म्हणून तुम्ही असे जन्माला आलात असं तुम्ही म्हणाला.
खरंच ते.
नेमका तुझ्या वंशाचा मला अर्थच कळला नाही. कारण काय, तुझा आजोबा क्षत्रिय,
हम्म.
तुझ्या आजोबांनी ज्याच्या बरोबर लग्न केलं ती हिडिंबा म्हणजे राक्षसी.
हो.
बरोबर आहे.
खरंच ते.
बरं, तुझा बाप घटोत्कच ज्यानं जिच्या बरोबर लग्न केलं ती कामकंठका, ती राक्षसी, आणि त्या दोघांपासून तू जन्माला आलास तो अर्धा क्षत्रिय आणि अर्धा राक्षस.
हम्म. खरंच ते.
हे गौड बंगाल मला काही कळलं नाही.
हे बापानं म्हणूनच म्हटलं, बापानंच गौड बंगाल केलं म्हणून हा सांगतो.
अरे तुझं वेळोवेळी तू सगळं नेऊन बापावरच ढकलतोय,
अहो मग माझी निर्मिती कशी, त्यात माझा काय दोष?
तुझं काही सांगत नाही, तुझं काही सांगत नाही. काय रे बापा बापा, हा काय रे, काय म्हणाला?
मी काय सांगणार? जन्माला घातलंय, ज्यानं मार्ग दाखविला तसा चालतोय.
बापानं सगळं तुझ्यावर केलं, बापाने हे रोपटं लावलं म्हणून हे आता रोपटं उगवलं. पण मला एक सांग रे, तुझ्या बापाला मारला कुणी? अंगराज कर्णानं मारला.
हा.
त्या कर्णाचा पुत्र म्हणजे ऋषकेतू.
हम्म.
माझ्या भक्तानं मला सांगितलंय म्हणून मी बोलतोय.
हम्म.
म्हणजे तो कर्णपुत्र ऋषकेतू, त्याच्या बापानं तुझ्या बापाला मारला आणि आज तुम्ही दोघे जण एकमेकाचे लंगोट नसून फिरता, याचं कारण काय?
एकच गोष्ट आहे त्याला, दुसऱ्यानं एकानं गाय मारली म्हणून दुसऱ्यानं वासरू मारायचं नसतं. आता माझ्या बापाचा घात त्यानं केला, माझा बाप कुठंतरी चुकला असेल त्याच्या बाबतीत, कर्णाच्या बाबतीत, म्हणून माझा नित्यशास्त्र
आलं लक्षात, बरोबर जाग्यावर आलास. तुझा बाप काहीतरी चुकला म्हणजे तुला जन्म घालण्यासाठी तुझा बाप चुकला
हो, मी प्रथमच म्हटलं, आता मीच म्हटलं,
असं मी का म्हणू नये. मग आल्यापासून तू तुझ्या बापावरच बोट ठेवतोय म्हणजे याचा अर्थ तुझा आता बापच काहीतरी चुकला असं म्हणायला हरकत नाही.
खरंच ते मी प्रथमच म्हटलं, बापानं मला जन्माला घातलंय, त्याने संस्कार घडविले त्याचा मी वाटतो.
म्हणजे तुम्हावर झालेले संस्कार हे सगळे बापाचे आहेत.
हा हा काय?
ए मेघवर्णा, ज्याच्या समोर तू उभा आहेस देवतांचा अधिपती आहे मी.
वर
मला देवराज इंद्र असं म्हटलं जातं. आणि माझ्या भक्ताचा कैवार घेऊन पांड या रणभूमीवर मी उभा आहे. एकही पाऊल तुम्हाला पुढे टाकू देणार नाही.
मग देवराज, ज्यानं आज हस्तिनापुरासाठी, ज्यानं आज डाव मोडून तिथं तुमच्या समोर उभा राहिलाय, त्या अश्वाच्या मुक्ततेसाठी आलोय. पण पणाची आहुती द्यावी लागली तरी चालेल, पण रित्या हाताला माघारी जाणार नाही.
मग हे मेघवर्णा, अरे माझ्यासारखा देव तुझ्या समोर उभा असताना हे फलती सलती स्वप्नातून तू पाहिला असतील. अरे कोणा माझ्यासारखा मान्यवर, कोण जगी मान्यवर सांग दुसरा. कोण जगी मान्यवर, कोण जगी मान्यवर, कोण जगी.